कोल्हापुरात घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर जुरल इथोस या नवीन लॉ फर्मचं भव्य उद्घाटन पार पडलं. या सोहळ्याला उद्योजक संजय घोडावत आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोल्हापुरात कायदेशीर सेवा क्षेत्राला नवीन दिशा देण्यासाठी जुरल इथोस या लॉ फर्मची सुरुवात झाली आहे. युवासेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट चेतन शिंदे, ॲडव्होकेट सलमान मालदार, ॲडव्होकेट अभिषेक देवकर, ॲडव्होकेट सचिन पाटील आणि ॲडव्होकेट रोहिदास भांगरे यांच्या पुढाकारातून ही फर्म स्थापन करण्यात आली आहे. या फर्मचं उद्घाटन स्टार उद्योग समूहाचे चेअरमन संजय घोडावत यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर विशेष उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना मान्यवरांनी जुरल इथोस टीमचं अभिनंदन करत न्याय मिळवून देण्यासाठी निस्वार्थपणे काम करण्याचं आवाहन केलं आहे. या कार्यक्रमाला जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate V R Patil, I T असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप पाटील, उद्योजक सुरेश चंदवानी, ज्येष्ठ वकील माणिक मुळीक आणि ॲडव्होकेट शिवाजीराव राणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.